नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. लायन्स क्लब ऑफ शहापूरच्या अध्यक्षपदी लायन रुपेश गुजरे यांची निवड. लायन्स इंटरनॅशनल क्लब ठाणे डिस्ट्रिक्ट तीन हजार दोनशे एकतीसच्या लायन्स क्लब ऑफ शहापूरचा सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी आठ वाजता खातिवली येथील सवाई मल्हार हॉटेलच्या सभागृहात नाईट चार्टर अँड इन्स्टॉल कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन राजेश बल्लामवार यांनी दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षाकरता शहापूर पदाधिकारी आणि कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या कार्यकारिणीत खातिवलीचे रहिवासी तथा उद्योजक लायन रुपेश गुजरे यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन राजेश बल्लामवार तसेच खास आमंत्रित केलेले G E T coordinator lion Bharat Dutt व इव्हेंट कोऑर्डिनेटर उपस्थित होते. दोन हजार तेवीस चोवीस या काळात क्लबने केलेल्या कामांची आणि राबविलेल्या कार्यक्रमाची माहिती क्लब प्रेसिडेंट लायन संध्या गुजराती यांनी यावेळी दिली. या कार्यक्रमात लायन्स क्लबच्या सेक्रेटरी लायन सिद्धी गुजरे, प्रेसिडेंट लायन संध्या गुजराती, लायन रुपेश गुजरे, लायन सतीश गुजराती आदी मंडळींना सन्मान ट्रॉफी मिळाल्याबद्दल विशेष अभिनंदन करण्यात आले. प्रमुख पाहुणे लायन राजेश बल्लामवार यांनी विविध पदांची आणि त्यांची जबाबदारी यांची विस्तृत माहिती दिली. या कार्यक्रमात सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरता शहापूर पदाधिकारी आणि कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. नवनियुक्त प्रेसिडेंट लायन रुपेश गुजरे, सेक्रेटरी लायन मुकेश दामोदरे, ट्रेझरर लायन सोमनाथ काबाडी आणि व्हाईस प्रेसिडेंट अजित पोद्दार यांना सन्मानाने मंचावर स्थानापन्न करण्यात आले. यावेळी प्रेसिडेंट रुपेश गुजरे यांनी सर्वांचे स्वागत केले आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने क्लबची वाटचाल अधिक प्रगत करण्यासाठी सदैव तत्पर राहील असे सांगितले. तर सेक्रेटरी लायन मुकेश दामोदरे यांनी वर्षभरात राबविल्या जाणाऱ्या उपक्रमांची माहिती देत आभार मानले. या कार्यक्रमाकरिता क्लबचे सर्व मेंबर, डायरेक्टर उपस्थित होते.
आजच्या या महत्त्वपूर्ण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले टी एम जे एफ लायन सन्माननीय राजेशजी बल्लामवार साहेब, त्याचप्रमाणे लायन दत्तसाहेब आणि अटल साहेब, लायन दत्त, लायन अटल साहेब हे आपल्या लायन्स क्लबच्या चार्टर्ड मीटिंग आणि इन्स्टॉलेशन सेरेमनीसाठी उपस्थित राहिले. प्रथमतः त्यांना शहापूर लायन्स क्लब ऑफ शहापूरच्या वतीने त्यांचं प- मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
आज लायन्स क्लब ऑफ शहापूरची प्रेसिडेंट पदाची माझ्यावर जी जबाबदारी आपणा सर्वांनी सोपवलेली आहे त्याबद्दल मी प्रथमतः आपल्या सर्वांचा आभारी आहे. अतिशय महत्त्वाची अशी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीतून तालुक्यामध्ये विविध प्रकारचे सोशल ॲक्टिव्हिटीज करून लोकांमधून आपल्या लायन्स क्लब ऑफ शहापूरचं नव्हे तर इंटरनॅशनल लायन्स क्लबचं नाव उज्ज्वल कसं करता येईल याच्याकडे प्रामुख्याने बघितलं जाईल. वर्षभरामध्ये होणाऱ्या प्रत्येक मंथ वाईज ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्या ॲक्टिव्हिटी चोखपणे पार करण्याचा आमचा मानस आहे. यासाठी माझ्यासोबत सेक्रेटरी पदासाठी मुकेशजी दामोदरे यांची नियुक्ती झालेली आहे. त्याचप्रमाणे फर्स्ट व्ही पीसाठी डॉक्टर पोद्दार यांची नियुक्ती झालेली आहे आणि ट्रेझररसाठी सोमनाथ अण्णा काबाडे यांची नियुक्ती झालेली आहे. हे सर्व माझ्यासोबत असल्यामुळे माझ्या जोडीला हे तीन हात जरी असले, त्याचप्रमाणे आमचे जे सगळे सिनियर याच्यामध्ये जे प्रेसिडेंट आहेत यामध्ये राजेंद्र गांधी आहेत, सतीश काका आहेत, चंदूदादा कुलकर्णी आहेत, धनेशभाई आहेत, सुधीरभाई आहेत, कमलेशभाई आहेत, हिरा शेठ आहे, अशोक शेठ आहेत, सर्वच आहेत. सगळ्यांचं सहकार्य मला लाभेल अशी मी सगळ्यांकडून अपेक्षा बाळगतो आणि चांगलं काम कसं करता येईल याच्याकडे माझा प्रामुख्याचं कल असेल असं मी सर्वांना सांगतो. गेल्या वर्षभरामध्ये माझ्यावर जी व्हाईस प्रेसिडेंट पदाची जबाबदारी आली होती यामधून माझ्या हातातून काही अनावधानाने काही काम राहिलं असेल किंवा चुकीचं काम झालं असेल त्याबद्दल मी माफी मागतो. माझ्या धर्मपत्नीला, माझ्या होम मिनिस्टरला जे अवॉर्ड मिळाले याच्यामध्ये सर्वात जर मोलाचा वाटा जर कोणाचा असेल तो प्रेसिडेंट संध्या वहिनींचा, संध्या काकींचा असेल आणि त्याच्याही पेक्षा जास्त जर कोणाचं सहकार्य लाभला असेल तर ते खऱ्या अर्थाने असेल तर ते सतीश काकांचं आहे. आणि सतीश काकांमुळे श्रद्धाला म्हणजे सिद्धीला ही ट्रॉफी मिळू शकली आणि ती चांगल्या प्रकारे काम करू शकली. धन्यवाद काका, कारण तुमचा आभार व्यक्त करणे आणि त्या आभारातून त्या ऋणातून मुक्त होणे हे कर्मप्राप्त आहे, म्हणून मी तुमचं नाव घेऊ इच्छितो आणि दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पूर्ण पार पाडेल याची आपल्याला शाश्वती देतो आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी चरणी नतमस्तक होतो. धन्यवाद.
आज हम सेलिब्रेट कर रहे हैं charter night. It is a very very important event. Why it is important is की कोई भी क्लब में, कुठल्याही क्लबमध्ये जेव्हा चार्टर मेंबर असतात आणि आपण चार्टर नाईट सेलिब्रेट करतो, त्याचा एक वेगळाच आनंद असतो. माझा क्लब होम क्लब ठाणे नॉर्थ, आम्हाला सुद्धा थर्टी फोर इयर्स झालेले आहेत आज आणि आमच्याकडे सुद्धा चार्टर नाईट सेलिब्रेट केली जाते. आमच्याकडे दोन चार्टर मेंबर्स आहेत.
आणि definitely it is an honour तुमच्यासाठी आणि क्लबसाठी की आपण दरवर्षी ही चार्टर नाईट सेलिब्रेशन करत असतो. या निमित्ताने आपल्याला हे आठवतं की आपल्या क्लबचे संस्थापक सदस्य कोण आहेत आणि त्यांनी दिलेलं योगदान त्या निमित्ताने आपल्यासमोर येतं. मित्र, आपल्या सगळ्यांबरोबर काम करण्याचा जो योग आला एवढ्या वर्षापासून, मला आठवतं अजूनही जेव्हा मी झोन चेअरपर्सन होतो तेव्हा सुद्धा आपल्या क्लब बरोबर जोडलेलो होतो. जेव्हा रिजन चेअरपर्सन होतो, मला आठवतं तेलावणेजी वॉज the club president. आणि जे सतीश आपण बोललात का पाचशे एक्सपर्ट एक झाला रिजन कॉन्फरन्सला होते, त्यात डेफिनेटली मोलाचा वाटा शहापूरचा होता. आणि मला अजूनही आठवतं की त्या इव्हेंटच्या जस्ट आधी तेलावणेजींची भेट माझी घाणेकर सभागृहाच्या बाहेर झालेली आणि मी विचारलं त्यांना किती जण आले आहेत, आणि मला अजूनही तो क्षण आठवतो की तुम्ही जो नंबर सांगितला मला खरोखरच त्यावेळेला खूप आनंद झाला होता. अशी ही आपली जी जे रिलेशन आहे, जे संबंध आहेत ते खूप जुने आहेत शहापूर बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे मी जिथून आलेलो आहे, माझं गाव आहे नागपूर जवळ चंद्रपूर डिस्ट्रिक्टमध्ये, देवेंद्र फडणवीसांचं गाव आणि आमचं गाव बाजूला बाजूला. तर माझं गाव सुद्धा एक तहसील प्लेस लाईक शहापूर आहे. त्यामुळे शहापूरशी मी कनेक्ट चांगल्या पद्धतीने झाले होतोय आणि आपलेपणा जो आहे तो त्यामुळेच कदाचित असेल. आणि त्यानिमित्ताने मध्ये मला एक योग आलेला की शहापूर जवळ एक जागा पण विकत घेता आली आणि त्यात सुद्धा शहापूर क्लबचे मुकेश भाईंनी आणि कीर्तीभाईंनी मला मदत केलेली. तर असे किती कितीतरी प्रसंग मला सांगता येतील की ज्या निमित्ताने शहापूर क्लबशीचं नातं जुळलेलं आहे. मला अजून एक गोष्ट आठवतं, दोन हजार आठ साल असेल त्यावेळेस मी झोन चेअरपर्सन असेल आणि आपलं ते रिसॉर्ट जिथे झोन सोशल चालली होती, Giri, what is the name of that resort? Harshgiri resort, okay. तिथे आणि आपल्या आय हॉस्पिटलसाठी फंडरेजिंगचा विषय निघालेला आणि सुरिंदर शर्माजी आपले पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर होते आणि त्यात सुद्धा मला एक छोटंसं कॉन्ट्रीब्युशन माझं जे आपल्या आय हॉस्पिटलसाठी देता आलं. तेव्हापासून अशा कितीतरी आठवणी मला सांगता येतील. आणि आज जेव्हा केव्हा तुम्ही मला तुमच्या आय हॉस्पिटलमध्ये बोलावता आणि तिथे मी बघतो आणि ज्या प्रकारची सेवा चालू असते आणि ज्या प्रकारचे तुमचे ते पेशंट्स, वनवासी लोक, आदिवासी लोक, ट्रायबल लोक सगळे येऊन घेत असतात, खरोखर खूप आनंद होतो या गोष्टीचा. आणि तुमच्या क्लबचं एक खूप छान, इनफॅक्ट या वर्षी ॲज अ गव्हर्नर मी जिथे कुठे गेलेलो आहे आणि साईट फर्स्टचा जेव्हा केव्हा विषय निघालेला आहे, मी आवर्जून शहापूरचं नाव घेत आलेलो आहे. वहिनी बरोबर हा सतीशजी तुम्ही ऐकला ते, कारण मी बघितलंय तुमचं काम आणि ज्या तत्परतेनं सगळं काही काम चालतं आणि सायलेंटली होतं तुमचं काम सगळं. आणि जशी तुम्ही सामाजिक बांधिलकी दुसऱ्या ट्रस्टला सोबत घेऊन साधलेली आहे, याचं पण खरोखर कौतुक करावं असं वाटतं. आणि संध्याकाळी जे काही नंबर्स आता सांगितले, बारा हजार कॅटरॅक्ट ऑपरेशन, इमॅजिन करा, समजा हे आपलं I hospital नसतं तर यापैकी कमीत कमी सहा हजार तरी कॅटरॅक्ट ऑपरेशन कदाचित झालेच नसते आयुष्यात, नसतं झालं ना. म्हणजे किती मोठं योगदान आपल्या क्लबतर्फे होत आहे, आपल्या ॲज अ लायन होत आहे, याचं थोडं तुम्ही स्वतःला जरी सांगितलं तरी तुम्हाला खूप अभिमान त्या गोष्टीचा वाटेल की आपण एक लायन म्हणून त्या क्लबशी जोडलेले आहोत आणि हे काम आपल्यातर्फे होत आहे. आणि मागच्या दोन वर्षात मी बघतोय की डोंबिवली टॅलेंट हंट खूप मोठा प्रोग्राम आणि तो तुम्ही आत्मसात केला, शिकलात हा, आणि आता पंचवीस शाळा आणि जवळपास किती विद्यार्थी म्हणजे तेरा हजार तेरा हजार विद्यार्थी त्यामध्ये संलग्नित झाले. ऑब्व्हियसली इमॅजिन करा, ही तेरा हजार मुलं जेव्हा हायर एज्युकेशनला जातील, कुठे शिकायला जातील, कुठे काही करतील, कुठेतरी काहीतरी व्यवसायात जातील, त्यांना एकच माहिती असेल की सामाजिक संस्था काम करणारी, समाजासाठी काम करणारी चॅरिटी ऑर्गनायझेशन एक मला माहिती आहे, ती म्हणजे लायन्स क्लब. होईल की नाही म्हणा. आणि इमॅजिन करा, हा उपक्रम जेव्हा आपण दरवर्षी राबवू over a period of time, म्हणजे समजा दहा वर्षाचा तुम्ही पिरियड पकडा आणि तेव्हा आपल्या क्लबचं नाव किती मोठं झालेलं असेल आणि आपली प्रचिती किती आलेली असेल याचा फक्त अंदाज करून बघा, तुम्हाला कळेल की खूप मोठं काम आपल्यातर्फे चालू आहे. आणि आणि आता नवीनच तुम्ही जे चालू केले, पाच डायलिसिस मशीन या वर्षामध्ये चालू केलं आहे आणि मला असं पण समजतंय की ऑलरेडी ते फुल चाललंय, म्हणजे नितांत गरज लोकांमध्ये आहे. आणि त्यातल्या त्यात तुम्ही जे चार्ज करताय दोनशे रुपये किंवा त्यापेक्षाही कमी, I think खूपच मोलाचं काम चालू आहे आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं जेवढं अभिनंदन करायला पाहिजे तेवढं खरोखर कमी आहे. म्हणजे ॲज अ डिस्ट्रिक्ट गव्हर्नर मी सत्तरपेक्षा जास्त क्लबमध्ये आपल्या मुंबई आणि सर्व परिसरामध्ये मागच्या कित्येक वर्षापासून जातोय सगळ्या क्लब्समध्ये, ॲज अ मायक्रो मेंबर असेल किंवा साईट पोस्ट कोऑर्डिनेटर असेल किंवा जी एल टी कोऑर्डिनेटर किंवा अनेक पदं जी मी सांभाळली आहेत मागच्या सतरा वर्षापासून डिस्ट्रिक्ट कॅबिनेटमध्ये काम करतोय. पण शहापूरकडे बघतो तेव्हा एक वेगळंच काहीतरी वाटतं मला आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.